आम्ही आमच्या हिंदुत्वाचा आणि आमच्या धर्माचा वापर हा राजकारणासाठी कधी केला नाही, हे मी अगदी अभिमानाने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. या विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी स्वतः काय केलं, हा माझा जाहीर प्रश्न आज या व्यासपीठाच्या माध्यमातून आहे. मित्रांनो, ही निवडणूक ही अत्यंत महत्वाची या कोल्हापूरसाठीच नव्हे तर या राज्यासाठीच नव्हे तर या देशासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. ही लढाई कोणाच्या व्यक्तीच्या विरोधात नसून ही लढाई एक वैचारिक लढाई आहे. आणि वैचारिक मी एवढ्यासाठी म्हणे, ज्या राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा या करवीर नगरीला आहे, तो विचारांचा वारसा आपल्याला जपत हा दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांना या ठिकाणी प्रचंड मताने विजयी करण्यासाठी आजची सभा आहे. आज बंधू भगिनीनो, आज देशामध्ये काय वातावरण चाललंय, आज देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय की काय, देश एकाधिकारशाहीकडे चाललाय की काय, अशी एक सर्वसाधारण परिस्थिती आज या देशासमोर निर्माण झालेली आहे. एक मूठभर लोक या देशाचा कारभार करू पाहताय आणि तो देखील कारभार करत असताना भांडवलदारांच्या हिताचा कारभार करायचा आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताकडे दुर्लक्ष करायचं, असं एक साधारण चित्र या देशामध्ये आहे. भविष्य काळामध्ये आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल, लोकशाही बळकट करायची असेल, तर या देशामध्ये ही हुकुमशाही प्रवृत्ती आपल्याला नष्ट केल्याशिवाय आपल्याला गप्प बसता येणार नाही, हे प्रत्येकाने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. ज्या संविधानाच्या माध्यमातून या देशाची लोकशाही आणि ज्या लोकशाहीचं उद उद या जगामध्ये केलं जातं, ज्या लोकशाहीनं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे, कुठल्याही तो जाती धर्माचा असो, माणसाला आपलं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये ही लोकशाही राहणार आहे की नाही आणि या लोकशाहीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा आवाज उद्याच्या काळामध्ये राहणार आहे का नाही, हा देखील विचार करण्याची परिस्थिती तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर उभी राहिलेली आहे. आणि म्हणून हे सर्व चित्र आपल्याला बदलण्याची आवश्यकता आहे. एकीकडे मोठ्या मोठ्या जाहिराती करायच्या आणि प्रत्यक्षात मात्र कामाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर शून्य असं एक चित्र आज देशाच्या समोर उभं राहिलेलं आहे. इथं आमच्या अनेक भगिनी उपस्थित आहेत. आज महागाईच्या बाबतीत काय आपलं चित्र आहे या देशाचं, महागाईचा आलेख हा दिवसेंदिवस वाढतच निघालेला आहे. महागाई काही कुठं कमी झालेली आपल्याला दिसून येत नाही. आज इथं अनेक तरुण उपस्थित आहेत. अनेक तरुणांना आश्वासनं दिली गेली होती पूर्वीच्या काळामध्ये की लाखो आम्ही नोकऱ्या तुम्हाला उपलब्ध करून देऊ. मी इथं जाहीर या सभेच्या माध्यमातून इथं शेकडो तरुण उपस्थित आहेत, यातला एक जणांनी हात वर करून दाखवा की केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याला या ठिकाणी नोकरी उपलब्ध झालेली आहे.
कोणी आहे का इथे एक हात वर करा की केंद्र सरकारच्या योजनेतनं किंवा कुठल्या ह्याच्यातनं एखादा तरी लाभार्थी या नोकरीचा आहे. एकही नोकरी या सभेमध्ये आज हजारोंची संख्या इथं उपस्थित आहे, पण एकही इथं असा आमचा तरुण नाही की ज्याला नोकरी मिळालेली असेल. आणि म्हणून महागाईच्या बाबतीमध्ये, तरुण आमच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये फक्त थापा मारायच्या, प्रत्यक्षात मात्र कृती शून्य आहे, असं एक चित्र देशाच्या समोर आज निर्माण झालेलं आहे. आज एकीकडे मोठ्या मोठ्या जाहिराती केल्या जातात. आज देशामध्ये ही परिस्थिती आहे. आज देशामध्ये फक्त हिंदुत्वाच्या नावाखाली मतं मागण्याचा केविलवाणा प्रयत्न ही मंडळी करतायत. जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण करायचा, धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करायचा आणि आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करायचा. माझा विरोधकांना प्रश्न आहे, ह्याची हिंदुत्वाची व्याख्या काय आहे हे आम्हाला माहित नाही, पण इथं उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावर अनेक लोक आहेत माझ्या सहित, की आम्ही जेवढी पूजा अर्चा करतोय, आम्ही जेवढं देवाचं कार्य करतोय, पण आमच्या हिंदुत्वाची व्याख्या अशी आहे की आम्ही हे सगळं करत असतो. आम्ही देखील घरातनं बाहेर पडत असताना आमची कुलस्वामिनी असेल, आमचं कुलदैवत असेल, या सगळ्यांना आम्ही नमस्कार केल्याशिवाय बाहेर पडत नाही. पण हे सगळं आम्ही करतोय, आमचं देवाचं कार्य सगळं उंबऱ्याच्या आत आहे, पण उंबऱ्याच्या बाहेर पडलो की आम्ही भारतीय नागरिक म्हणून वावरतो, भारताचे एक जबाबदार नागरिक म्हणून आम्ही वावरतो, हे आमचं हिंदुत्व आहे. आज या मंडळींना हिंदुत्वाची व्याख्या बदलावी लागते आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली आज मतं मागण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातो या मंडळींच्याकडनं. अरे आम्ही तर म्हणतो आम्ही हिंदू आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, हिंदू आहे याचा आम्हाला सार्थपणे गर्व आहे, हे आम्हाला सांगायला कुठे लाज वाटत नाही आहे. पण आम्ही आमच्या हिंदुत्वाचा आणि आमच्या धर्माचा वापर हा राजकारणासाठी कधी केला नाही हे मी अगदी अभिमानाने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि म्हणून तरुणांची माती भडकवण्याचं काम या मंडळींनी करायचं. आज प्रभू श्री रामाच्या नावाने या ठिकाणी मतं मागण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातोय. अरे मला एक विचारायचं आहे, प्रभू श्री राम काही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे? प्रभू श्री राम काही कोणाचं प्रायव्हेट इस्टेट आहे? प्रभू श्री राम हे अखंड हिंदुस्थानामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं दैवत आहे, प्रत्येक माणसाची अस्मिता आहे, प्रत्येक माणसाची श्रद्धा आहे, प्रत्येक माणसाचं दैवत आहे. आणि प्रभू श्रीरामाच्या नावाखाली हा प्रयत्न तुम्ही कुठेही केविलवाणा प्रयत्न करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, पण या कोल्हापुरातील जनता त्याला साथ देणार नाही. आणि म्हणून ही आमची हिंदुत्वाची व्याख्या आहे. मित्रांनो, आज मला एक प्रश्न आणखीन एक विचारायचा आहे. ज्या वेळेला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा जानेवारी का फेब्रुवारी महिन्यामध्ये झाला, या ठिकाणी रवी कधी झाला मला माहित नाही, लोकार्पण सोहळा जानेवारीमध्ये झाला. या विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी स्वतः काय केलं हा माझा जाहीर प्रश्न आज या व्यासपीठाच्या माध्यमातून आहे. एक तुम्ही आम्ही कुठं ना कुठं तरी सहभागी झालो.
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे अनेक लोक कुठे ना कुठे तरी सहभागी झाले, आनंद उत्सव केला, समाधान वाटलं की बऱ्याच वर्षाची मागणी, राम मंदिराची मागणी ही पूर्ण होते, त्याच्यामध्ये राजकारण कोणी आणू नये, पण एक श्रद्धेचा विषय म्हणून आम्हाला सर्वांना आनंद झाला. पण या विरोधी संजय मंडलिकांचं नाव घेऊन मी सांगतो, यांनी कुठल्या या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि मग तुम्ही हिंदुत्वाची व्याख्या या आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करताय, करू नका. तुमच्या अंगलट आलेलंच आहे, उद्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला ते दिसून येईल. आणि म्हणून मित्रांनो, आज देशामधली परिस्थिती आहे, आज राज्यामधली काय परिस्थिती आहे, आज पक्ष फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. हा पक्ष फोडला, तो पक्ष फोडला. अरे तुम्हाला तर पूर्वी तुमचे सगळे जे काय विज्ञान मंडळ, तुमचे अतिशय सगळे हुशार मंडळी तुम्हाला सांगत होते 40-42च्या पुढे तुम्हाला जागा मिळतील. मग तुम्ही एक पक्ष फोडला, त्यानंतर तुम्हाला सांगण्यात आलं की आपली परिस्थिती आज महाराष्ट्रात काय बरी नाही आहे. त्यानंतर तुम्ही शिवसेना फोडली, त्यानंतर शिवसेना फोडली ते फोडली, तुम्हाला बहुमत मिळालं. और तुम्हाला बहुमत मिळत असताना मग तुम्हाला परत राष्ट्रवादी फोडायची काय गरज असती, परत राष्ट्रवादी फोडली आणि परत त्यातनं काँग्रेसचा एका आमचा माजी मुख्यमंत्री परत फोडला, परत घेतला. अरे तुम्ही भारतीय जनता पार्टीला मला एक विचारायचं आहे, तुम्हाला पूर्वी तुम्ही पार्टी विथ अ डिफरन्स म्हणून स्वतःला संबोधित करत होता, तुम्ही भ्रष्टाचाराच्या नावाखाली विरोधी पक्षांना नावं ठेवत होता, त्यांच्यावर आरोप करत होता. आज तुम्ही काय केलं? आज काही दिवसापूर्वी तुम्ही एका जाहीर भाषणामध्ये सांगता की राष्ट्रवादीनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा केला आणि लगेच काही दिवसांमध्ये त्याच पक्षाच्या एका प्रमुख नेत्याला तुम्ही पक्षात घेता काय, सत्तेत पक्षात मित्र पक्ष म्हणून सामावून घेता काय, त्याला लगेच सत्तेत काय सामील करून घेता, त्याला लगेच उपमुख्यमंत्री काय करता. हे झालं एक. अरे ज्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, जे आदर्श घोटाळा तुम्हाला सर्वांना माहित आहे, ज्या आदर्श घोटाळा, जो आदर्शाचा जो भूखंड मुंबईसारख्या कुलाब्यासारख्या ठिकाणी आरक्षित होता माजी सैनिकी अधिकाऱ्यांसाठी, त्यात गैरप्रकार केला, त्यातल्या चौकशा लावल्या ह्याच भाजपच्या मंडळींनी चौकशा लागल्या, गुन्हे दाखल केले. आज त्यांनाही तुम्ही तुमच्यात सामील करून घेतलं, त्यांना सामील केलं काय? 24 तासाच्या आत त्यांना खासदारकी राज्यसभेची दिली काय? मग कुठं गेली तुमची नीतिमत्ता? हा माझा त्यांना सगळ्यांना प्रश्न आहे. अरे तुम्ही आता खरं तर सुरेश भाऊ यांना भारतीय जनता पार्टीला आता कमळ चिन्ह ठेवून उपयोग नाही, तुम्ही वॉशिंग मशीन त्या ठिकाणी चिन्ह जर उद्या निवडणूक आयोगाकडे मागितलं तर ते अधिक अधिक संयुक्तिक ठरेल असं म्हणणं तर काही चुकीचं होऊ नये. कारण काय, तुमच्याकडे कोणी आला, गुन्हेगार आला, भ्रष्टाचारी माणूस आला, कुठलाही कोणी आला, गुंड आला, तर तुमच्याकडे आला की तो स्वच्छ होतो, वॉशिंग मशीन मध्ये धुतला जातो आणि तो स्वच्छ होतो. ही साधारणपणे आज तुमची ही नीतिमत्ता आज तुम्ही तुम्ही सर्वजण महाराष्ट्राला शिकवायला जाताय. उद्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. या फोडाफोडीच्या राजकारणाच्या नंतर आज महाराष्ट्रामध्ये कुठली निवडणूक झालेली नाही, ना महानगरपालिकेची झालेली आहे, ना जिल्हा परिषदेची झालेली आहे. आज अडीच अडीच वर्ष महापालिकेवर प्रशासक काम करतोय, जिल्हा परिषदेवर प्रशासक काम करतोय. जाणीवपूर्वक तुम्ही निवडणुका या राज्यामध्ये घेतल्या नाहीत, कारण तुम्हाला माहित होतं की जनतेमधला रोष हा उफाळून येईल आणि आपल्याला त्या रोषाला सामोरं जावं लागेल, म्हणून तुम्ही या निवडणुका टाळल्या असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. पण आता या सगळ्या घडामोडीनंतर ही लोकसभेची पहिली निवडणूक आहे. 100% जनता त्यांचा रोष आणि त्यांचा राग आणि त्यांचा नाराजी व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही असं माझं ठामपणे मत आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी उद्याची निवडणूक आपल्याला अत्यंत महत्वाची आहे. या सगळ्या परिस्थितीतनं ज्या राजर्षी शाहू महाराजांनी या कोल्हापूर जिल्ह्याला 100-125 पूर्वी सर्व क्षेत्रामध्ये पुढे नेण्याचा प्रयत्न केला, सिंचन असो, शिक्षण असो, शेती असो, उद्योग असो, व्यवसाय असो, कुठलंही असं एक क्षेत्र नाही, कला क्रीडा असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये या रयतेला पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला. त्या त्यांच्याच विचारांचे वारसदार आज आपल्याला छत्रपती शाहू महाराज म्हणून निवडणुकीला उभे आहेत. आणि हा शाहू महाराजांचा विचार, ही शाहू महाराजांच्या नगरीची अस्मिता आणि स्वाभिमान आज आपल्याला दिल्लीच्या दरबारी पाठवायची आहे. ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. मी आपला अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. मी आपल्याला एवढंच आश्वासित करेन की उद्याच्या कालखंडामध्ये ज्याला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं तिथं महाराज निवडून जातील, ते तुमच्या सर्व आशा आणि आकांक्षा पूर्ण करण्यामध्ये सक्षम राहतील, कुठेही कमी पडणार नाहीत, कुठलंही काम करण्यामध्ये कमी पडणार नाहीत, हे अभिवचन तुम्हा सर्व मंडळींना देतो. आज शिवाजी पेठ, आज मध्यंतरी पंतप्रधानांची भाषण या ठिकाणी झालं, सभा झाली. त्या पंतप्रधानांनी या ठिकाणी कोल्हापूर हा फुटबॉलचा हब आहे म्हणून या ठिकाणी सांगितलं. मी आपल्याला विचारतो, कोल्हापूरचा फुटबॉल हब आणि कोल्हापूरचा फुटबॉलला सगळ्यात जास्त जर सहकार्य, प्रेरणा आणि कोणी आश्रय दिला असेल तर त्या विद्यमान छत्रपती शाहू महाराजांनी या कोल्हापूरचा फुटबॉल वाढवण्यासाठी सिंहाचा वाटा त्यांचा आहे. आज तुम्हाला ना इलाजानं त्यांचं त्या ठिकाणी नाव घ्यावं लागतं. आज मी विरोधी आमच्या उमेदवारांना विचारतो, या शिवाजी पेठेमध्ये अनेक फुटबॉल संघ आहेत. आमच्या अगदी शिवाजी तरुण मंडळ असेल, खंडोबा असेल, संध्या मठ असेल, BGM असेल, अगदी सगळे झुंजार क्लब असेल, एवढे नामवंत संघ आहेत. या विरोधी उमेदवारांनी या फुटबॉलच्या संघांसाठी काय केलं, काय योगदान आहे त्यांचं या शिवाजी पेठेसाठी? शिवाजी पेठेच्या जोरावर तुम्ही इथं तुमचं जुनं घर होतं, तुमचं इथं वास्तव्य होतं गेले अनेक वर्ष, पण या शिवाजी पेठेसाठी तुम्ही काय केलं? गांधी मैदानासाठी या ठिकाणी काय केलं? गांधी मैदान या शिवाजी पेठेतील जी तरुणांची अस्मिता आहे, या गांधी मैदानासाठी तुमचं किती योगदान आहे? 5 वर्षात तुम्ही काम करण्याची संधी तुम्हाला इथल्या जनतेनं दिली, भरभरून तुम्हाला मतदान दिलं. आज केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजनांच्या मधनं काहीतरी गांधी मैदानासाठी करता आलं असतं, काहीही केलेलं नाही. म्हणून तरुणांनी याचा विचार करावा, आणखीन याचा 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये समाचार घ्यावा. फुटबॉलसाठी काय केलेलं नाही, त्यांचं काही देणं घेणं या शिवाजी पेठेसाठी नाही आहे. आणि म्हणून शिवाजी या ठिकाणी येऊन काहीतरी बेताल वक्तव्य करायचे आणि चुकीची दिशाभूल करून देण्याचा प्रयत्न करायचा, उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना योग्य उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.